Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025 या वर्षाचे शेवटचे 2 दिवस अत्यंत खास आहेत, कारण या वर्षाची अखेर एकादशी तिथी होत आहे. 30 डिसेंबर रोजी अखेरची पुत्रदा स्मार्त एकादशी आहे, तर 31 डिसेंबर रोजी 2025मधील शेवटची भागवत एकादशी आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. सनातन परंपरेत भगवान विष्णू यांना विश्वाचे पालनकर्ते मानले जाते. भगवान विष्णू यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होऊन इच्छा पूर्ण होते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी एकादशीचे व्रत करणं अत्यंत फलदायी मानले जाते. पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 30 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 31 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजून ही तिथी समाप्त होईल. यानुसार 30 डिसेंबर रोजी एकादशी साजरी केली जाईल आणि दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण केले जाईल. 31 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपासून दुपारी 4 वाजेदरम्यान व्रताचे पारण करू शकतात. वैष्णव परंपरेनुसार 31 डिसेंबर रोजी एकादशीचे व्रत करणारे भाविक 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 वाजून 12 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 24 मिनिटांपर्यंत व्रताचे पारण हे करू शकता. हिंदू मान्यतानुसार संतती इच्छित असणाऱ्या लोकांनी आवर्जून पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने आनंद, शांती, सौभाग्य मिळते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. पुत्रदा एकादशीचं व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. पहिले श्रावण महिन्यात आणि दुसरे पौष महिन्यात. धार्मिक श्रद्धेनुसार जी व्यक्ती पुत्रदा एकादशीचे व्रत करते त्या व्यक्तीला अपत्य प्राप्तीसाठी येणाऱ्या समस्या दूर होतात, तसेच मुलांना दीर्घायुष्य लाभते. मुलांना चांगले वर्तन, आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी हे व्रत अतिशय उत्तम मानले जाते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीचं पूजा करतो त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. तर दोष म्हणजे काय? जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी, मंगळ ग्रहाचे दुष्प्रभाव असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला तुळशी मातेजवळ बसूनच करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट किंवा वास्तुदोष हा निर्माण होत नाही. त्या घरावर अखंड लक्ष्मीनारायणाची कृपाही होत असते. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, तिची पत्र तोडायची नाहीत किंवा तिला जलसुद्धा अर्पण करायचं नाही आहे. कारण एक तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला जल अर्पण केलं गेलं किंवा तिला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे भोग जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जे पण उपाय किंवा आपल्याला सेवा करायची ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वप्रथम तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल कलाव्याचा धागा घ्यायचा, ज्याला रक्षासूत असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता त्या लाल कलाव्याच्या धाग्याला आपल्याला सर्वात पहिली लवंग बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पुन्हा काही अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्याकरता प्रार्थनाही करायची. पुन्हा तिसरी लवंग बांधायची आहे. पुन्हा आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला 5 लवंगा बांधायच्या आहेत. 5 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. 5 वेळा आपल्या मुलांच्या इच्छा ह्या व्यक्त करायच्या आहेत. आणि त्यानंतर हा जो धागा आहे तो आपल्याला तुळशी वृंदावनला बांधायचा आहे. म्हणजे तुळशी वृंदावनमध्ये जी माती असते त्या मातीमध्ये आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्या खोचून ठेवायच्या आहेत. गोलाकारमध्ये आपल्याला ह्या बांधायच्या आहेत. पण बांधताना आपल्याला लक्षात ठेवायचं तुळशीला स्पर्श हा झाला नाही पाहिजे. जेव्हा आपण बांधणार आहे तेव्हासुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे या प्रमाणे आपल्याला बोलायचे. त्यानंतर पुन्हा आपल्याला तुळशी मातेच्या इथे आसन घेऊन बसायचं आहे आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी जेवढे पण उपाय आपण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याच्या प्रगतीकरता करतात ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.